नमस्कार, मी प्राजक्ता. ही जी छोटी गल्ली तुम्हाला दिसते अरुंद अशी, हिला आम्ही बोळ म्हणतो. तर या बोळाचं एक विशेष महत्त्व आहे आमच्या लहानपणीमध्ये, कारण आम्ही इथे उन्हाडग्या करायचो, इतके धावायचो, लपाछुपी खेळायचो, पकडापकडी खेळायचो. त्यामुळे ह्याची आठवण खूप अमूल्य आहे आमच्यासाठी. आणि इथूनच डाव्या साईडला वळल्यानंतर आमचं आजोळचं घर येतं. तर ही या बोळाची आणि आमची आठवण आहे. तर माझ्या आजोळचं घर मी ऑलरेडी एक मोठा व्लॉग करून माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. नसेल पाहिला तर पहा तुम्ही, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन. आणि हे जे आहे ते आजोळच्या घरातल्या किचनमधलं कपाट आहे. पूर्वीच्या काळी फ्रीज नव्हते, तर या कपाटांचा असा वापर व्हायचा. आणि खासियत म्हणजे तुम्ही जी गोष्ट ठेवाल ती गोष्ट प्रिझर्व व्हायची आणि हे थंड राहतं आतून आणि काहीही नासायचं नाही, हे याचं वैशिष्ट्य. तर हे अशा रीतीने बंद होतं, तुम्ही बघू शकता. पूर्वीच्या घरामध्ये अजूनही हे तुम्हाला पाहायला मिळेल, खास करून पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, कोल्हापूर साईडला हे अजूनही आहे. याला आम्ही देवळी म्हणतो. यात भरपूर छोट्या मोठ्या गोष्टी राहतात. वरती जे आहे याला आम्ही खुट्टी म्हणतो. याला आपण भरपूर गोष्टी अडकवू शकतो. तर हे अजूनही तुम्हाला पाहायला मिळेल. आणि यात बऱ्याच गोष्टी आमच्या असायच्या, आजी ठेवायची. अशा छोट्या खिडक्या भरपूर असायच्या. ही सुद्धा एक चौकोनी आकाराची देवळी आहे. आणि ही आहे माडी. घराच्या वरती असणाऱ्या या मजल्याला माडी म्हणायचो. आणि अशा खिडक्या वरती भरपूर आहेत, देवळी आहे. आणि ही माडी इथून आपल्याला पाहता येतं. आम्ही इथे भातुकलीचा खेळ खेळायचो. या माहेरवाशिणी आहेत मम्मी आणि मावशी, या दोघी बघतात आहेत इथून. त्यांचं बालपण कदाचित त्यांनासुद्धा आठवत असावं. आणि हे आहे गाव. आणि इथे जी आहे ही बोरवेल, इथे आम्ही पाणी भरायला आई मावशीबरोबर नेहमी यायचो. तर ती त्या बोरवेलची खासियत आहे. आणि इथे तुम्ही पाहाल भरपूर माडीची घरं तुम्हाला दिसतील. आणि ही आहे नदीकडे जाण्याची वाट, जिथे नेण्यासाठी आम्ही आई आणि मावशी मागे हट्ट करायचो. <laughs>